नमस्कार. राज्यात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्हे वगळता राज्यातील बहुतांश जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह आज पाऊस पडेल असा येलो अलर्ट हवामान खात्याने दिला. अमरावती, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर इथे गारपीट होईल असा अंदाजही वर्तवण्यात आलाय. सातारा, सांगली, कोल्हापूर, नगर, पालघर, जालना, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये मंगळवारी हवामानाचा कोणताही इशारा नाही. राज्यातील उर्वरित सर्व जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस किंवा गारपीट होईल असा इशारा हवामान खात्याने दिलाय. मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ परिसरावर समुद्रसपाटीपासून दीड किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. दक्षिण छत्तीसगडपासून विदर्भावरील चक्राकार वारे कर्नाटक ते दक्षिण केरळपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. यामुळे विदर्भातील नागपूर, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यात वादळी पावसासह गारपिटीचा इशारा दिला. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात वादळी वारे, विजांसह पावसाचा इशारा देण्यात आलाय. राज्यात वाशिम येथे उच्चांकी बेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. कमाल तापमान चाळीस अंशाच्या पार असून तापमानात सरासरीच्या तुलनेत चार पूर्णांक पाच अंशाची वाढ झाल्याने वाशिम इथे उष्णतेची लाट आहे. अकोला, धुळे, गडचिरोली, वर्धा इथे तापमान बेचाळीस अंशाच्या वर आहे. सोमवारी मुंबईसह कोकणात उष्ण व दमट हवामानाचा तर उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज आहे. नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब.